मंडळी नमस्कार. मंडळी, mahayuti आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात अनेक ठिकाणांवर वाद होताना दिसत आहेत आणि याच वादामुळे किंबहुना काही ठिकाणचे उमेदवार आणि पक्ष ठरेनात, तर काही ठिकाणी मात्र पक्षांमध्ये तडजोड होताना दिसत आहे. असाच एक भाजपा आणि shivsena एकनाथ शिंदे गटात वाद असणारा मतदारसंघ म्हणजे kayan loksabha. कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि भाजपनंही या जागेचा आग्रह केला आहे. भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा आग्रह तसंच संघटनात्मक पातळीवर असणारं काम आणि भाजपचे या मतदारसंघात असणारे आमदार यांनी हा मतदारसंघ भाजपसाठी घेण्याचा आग्रह पक्षाकडे केला आहे. मात्र हा मतदारसंघ मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा असल्यानं महायुतीकडून हा शिवसेनेसाठी सोडला जाण्याची शक्यता जास्त आहे. तसंच विद्यमान खासदार असणारे डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच इथून उमेदवार असणार आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा उमेदवार दिला जाणार आहे आणि त्या दृष्टीनं uddhav thackeray यांनी कल्याण आणि ठाणेचा दौरा देखील केला. स्थानिक राजकारण, निष्ठावंत शिवसैनिक या सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन श्रीकांत शिंदे यांना लढत देण्याचं नियोजन ठाकरे गटाकडून आता केलं जातंय. त्यामुळे ठाकरे गटाचा उमेदवार कोण असेल, तो श्रीकांत शिंदे यांना टक्कर देण्या इतका तुल्यबळ असेल का, या सगळ्या गोष्टी आपल्याला लवकरच पाहायला मिळतील. kayan loksabha मतदारसंघात दोन हजार चौदा साली डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांचा पराभव केला, तर दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबाजी पाटील यांचा पराभव केला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी श्रीकांत शिंदे हे सज्ज झाले आहेत. मात्र त्यांना टक्कर देण्यासाठी ठाकरे गटाकडून आता हुकुमी एक्का बाहेर काढला जाणार आहे. ठाकरे गटाकडून अगोदरच subhash bhoir, त्यानंतर aditya thackeray तसंच sushma andhare यांचेही नावं इथून चर्चेत होती. मात्र पक्ष यांना उमेदवारी देईल असं वाटलंही होतं. मात्र ठाणे आणि कल्याण परिसरात शिवसेनेचे दिवंगत नेते anand dighe यांचा मोठा प्रभाव आहे. तसंच anand dighe यांचे पुतणे kedar dighe हे ठाकरे गटात आहेत. त्यामुळे दिघे घरातीलच व्यक्तीला उमेदवारी ठाकरे गटाकडून मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे असं जर झालं तर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना कल्याणची loksabha अतिशय जड देखील जाऊ शकते असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. कल्याण मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, डोंबिवली, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि मुंब्रा कळवा या मतदारसंघाचा समावेश होतो. या मतदारसंघात कोणाचं वर्चस्व आहे हे देखील आपण पाहूयात. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं तीन, मनसेनं एक, राष्ट्रवादीचा एक तर एका जागेवर shivsena शिंदे गटाचा आमदार आहे. अंबरनाथ इथले shivsena शिंदे गटाचे balaji kinikar हे गेल्या तीन टर्म पासून आमदार आहेत. त्यानंतर उल्हासनगर मतदारसंघावर pappu kalani यांचं वर्चस्व असून ते राष्ट्रवादी काँग्रेसशी समन्वय साधून असतात. मात्र अलीकडच्या काळात मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध दिसून येत आहेत. त्यामुळे ते महायुतीच्या पाठीमागे उभं राहतील की नाही हे आत्ताच आपल्याला सांगता येणार नाही. मात्र इथले असणारे आमदार kumar ailani हे आहेत आणि हे भाजपचे आहेत, त्यामुळे ते महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे राहतील असं आता तरी बोललं जातंय.
डोंबिवली विधानसभेचे आमदार आहेत भाजपचे ravindra chavan आणि kayan loksabha भाजपसाठी सोडण्यात यावी असा आग्रह धरणाऱ्यांपैकी ravindra chavan यांचं नाव आघाडीवर आहे. गेल्या तीन टर्मपासून ते या, या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून त्यांनी या परिसरात मोठं जाळं देखील निर्माण केलंय. त्यामुळे ravindra chavan यांच्या नावाची इथून लोकसभेसाठी चर्चा होती. त्यामुळे इथलं स्थानिक असणारे भाजपाचे तीन आमदार अर्थात त्यातले ravindra chavan आणि त्यांचे समर्थक श्रीकांत शिंदे यांच्या पाठीमागे किती प्रमाणात उभं राहतात याबद्दल अनेक शंका आता व्यक्त केल्या जात आहेत. तसंच कल्याण पूर्वचे आमदार भाजपचे ganpat gaikwad यांचं आणि शिंदे गटाचे अतिशय टोकाचे वाद आहेत. त्यातूनच मध्यंतरी त्यांनी शिंदे गटाच्या नेत्यांवर देखील गोळीबार केला होता. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांचं ते काम किती प्रमाणात करतील याबद्दलही प्रश्नच उपस्थित होत आहेत. कारण त्यांनी kayan loksabha हा भाजपसाठी मतदारसंघ घेण्यात यावा असा आग्रह पक्षाकडे केला होता. कारण भाजपच्या पदिका पदाधिकाऱ्यांचं तसंच स्थानिक आमदारांच्या मनात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल रोष आहे आणि जर त्यांनी शिंदे यांचं काम केलं नाही तर श्रीकांत शिंदे यांना इथून धक्का बसू शकतो. त्यानंतर कल्याण ग्रामीणचे आमदार आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजू पाटील. एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांच्यामध्ये चांगले संबंध असले तरी आणि raj thackeray आता महायुतीमध्ये येणार असले तरी मनसे किती प्रमाणात शिंदे यांचं काम करेल याबद्दल आत्ताच काही सांगता येणार नाही. कारण मनसेकडूनही या loksabha मतदारसंघाची मागणी करण्यात येते आहे. म्हणूनच इथून चांगली मनसेची ताकद देखील आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे मुंब्रा कळवा. मुंब्रा कळवामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे jitendra avhad हे आमदार आहेत आणि jitendra avhad हे uddhav thackeray यांच्या पाठीशी आहेत आणि शिंदे आणि आव्हाड यांचं फारसं ठाण्यामध्ये जमतही नाही, त्यामुळे ते ठाकरे यांच्या पाठीशी उभं राहतील आणि ठाकरे यांच्या उमेदवाराला इथून मतदान मिळवून देतील असं बोललं जातंय. त्यामुळे एकूणच श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल भाजपच्या मनात असणारी नाराजगी तसंच kedar dighe यांना इथून उमेदवारी जर ठाकरे गटानं दिली तर anand dighe यांचे वारस म्हणून ते चांगला प्रभाव पाडू शकतील. तसंच uddhav thackeray यांच्याबद्दल shivsena फुटीनंतर असणारी सहानुभूती आणि निष्ठावंत शिवसैनिकांची ताकद ह्या गोष्टी दिघे यांच्या पाठीमागे उभं राहू शकतात. त्यामुळे दिघे जर इथून उमेदवार झाले तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना ही निवडणूक अतिशय जड जाऊ शकते आणि ठाकरेंचा जर करिश्मा इथून चालला तर श्रीकांत शिंदे इथून पराभूतही होऊ शकतात. कारण mahayuti म्हणून भाजप जरी श्रीकांत शिंदे यांच्या बरोबर असली तरी त्यांच्याबद्दल असणारी भाजपच्या मनात असणारी नाराजगी तसंच ganpat gaikwad आणि ravindra chavan यांच्या भूमिका आता येणाऱ्या लोकसभेला अतिशय महत्त्वाच्या ठरू शकतात. या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.